नमस्कार मंडळी, मराठी अन्नपूर्णा डिलाइट्समध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय Aloo cutlet. नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तर वरून कुरकुरीत आणि आतून चटपटीत असं स्टफिंग भरलेले हे आलू कटलेट्स एकदा नक्की बनवून बघा. अजूनही हे कटलेट्स गरम आहेत, त्यामुळं मस्त यातून वाफा निघताय. तर वेळ वाया न घालवता हे कटलेट्स कसे बनवायचे ते बघूयात, म्हणजे तुम्हीही पटकन बनवायला घ्याल. सर्वात आधी कुकरला बटाटे उकडून घेऊया. तर इथं मी 2 छोटे छोटे आणि एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. एवढे बटाटे आणि मोठ्या आकाराचे ब्रेड असतील तर जवळपास 10 ते 12 कटलेट्स एवढ्या प्रमाणामध्ये तयार होतात. ब्रेड छोटे असतील तर यापेक्षा जास्त कटलेट्स होऊ शकतात. कुकरचं झाकण बंद करून लो टू मीडियम फ्लेमवर कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बटाटे शिजताय तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊया. तर भाज्यांमध्ये इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडंसं आलं आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर जवळपास 2 ते 3 टेबलस्पून भरेल एवढी बारीक चिरलेली ढोबळी आणि फ्रोझन मटार घेतलेला आहे. फ्रोझन किंवा फ्रेश मटार नसेल तर वाटाणा भिजवून तो हलकासा उकडून घेतला तरी सुद्धा चालेल. सोबतच आपल्याला थोडीशी कोथिंबीर सुद्धा लागणार आहे. तर इकडे बटाटे सुद्धा उकडलेले आहेत. आता यातलं गरम पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून घेऊ, म्हणजे बटाटे पटकन थंड होतील. त्यानंतर बटाट्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथं मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला हातानेच कुस्करून घ्यायचे आहेत. शक्य होईल तेवढे बटाटे आपल्याला बारीक कुस्करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून लाल तिखट, थोडीशी हळद, 1 टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून आपल्याला यामध्ये चाट मसाला टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ घालून सगळे कोरडे मसाले आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि नंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या भाज्या टाकून घेणार आहोत. आलू कटलेट्समध्ये कांदा आणि मटार याशिवाय जास्त भाज्या वापरल्या जात नाही, तरीसुद्धा ढोबळी आवडते म्हणून इथं मी वापरलेली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता किंवा यामध्ये आणखी आवडीनुसार भाज्या ॲड करून तुम्ही व्हेज कटलेट्स बनवू शकता. त्यानंतर यामध्ये एक ब्रेड कुस्करून टाकूया. तर आपलं सारण एकदम बरोबर तयार झालेलं आहे. पण बऱ्याचदा काही वेळा बटाटे जास्त शिजले गेले किंवा भाज्या टाकल्या की सारण जास्त पातळ होतं. अशा वेळी 1-2 ब्रेड यामध्ये कुस्करून टाकले की सारणामधला जास्तीचा ओलसरपणा कमी होतो आणि सारण छान कोरडं होतं. स्टफिंग तयार आहे. आता यानंतर जेवढे कटलेट्स हवे असतील तेवढे ब्रेड घेऊन त्याच्या कडा कट करून घ्यायच्या आहेत. तर ब्रेड वरच्या बाजूने हाताने दाबून घ्यायचे आणि अशा पद्धतीने या ब्रेडच्या कडा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. ब्रेड बाजूला ठेवूया आणि हे जे ब्रेड क्रस्ट आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. बारीक वाटून घेतल्यानंतर असे हे आपले ब्रेड क्रम्स तयार आहे. त्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअर नसेल तर याऐवजी मैदा घेतला तरी चालेल. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याची अशी पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे. आता या तयार केलेल्या स्लरीमध्ये आपल्याला ब्रेड बुडवून घ्यायचा आहे. दोन्ही हातांनी दाबून शक्य होईल तेवढं यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपण जे हे सारण तयार केलेलं आहे त्याला हाताने असा थोडासा लांबट आकार देऊन घ्यायचा आणि नंतर ब्रेडमध्ये ठेवून घ्यायचा. ब्रेडमध्ये ठेवल्यानंतर व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हा ब्रेड बंद करून घ्यायचा आहे.
त्यानंतर दोन्ही टोकं आणि कडा व्यवस्थित बोटांनी दाबून बंद करून घ्यायचे आहेत, म्हणजे तळताना हे स्टफिंग बाहेर निघणार नाही. त्यानंतर या रोलला आपल्याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत. तर हलक्या हाताने दाबून अशा पद्धतीनं हा रोल आपल्याला गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित ब्रेड क्रम्सचं कोटिंग होईल. या कोटिंगमुळेच cutlet छान कुरकुरीत होतात. आता अशाच पद्धतीने सगळे रोल तयार करून झाले की हे तळून घेऊया. आता पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला cutlet ठेवून घ्यायचे आहेत. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली होती. मीडियम फ्लेमवर cutlet सगळ्या बाजूनी हलकेसे सोनेरी झाले की नंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि मंद आचेवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत कटलेट्स छान तळून घ्यायचे आहेत. कटलेट्स तळून झालेले आहेत, रंगसुद्धा छान आलाय. आता तेलामधून बाहेर काढून घेऊया. तर असे हे कुरकुरीत गरमागरम कटलेट्स तयार आहेत. तुम्हीही एकदा नक्की बनवून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाइटसोबत अशाच नवनवीन recipes बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा. धन्यवाद.